11 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक क्रिकेट स्पर्धा पर्व 4चे आयोजन करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर क्रिकेटचे 12 संघ तयार झाले असून खेळाडूंचे लिलाव संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात हॉटेल सेंट लॉरेन्स येथे साईंच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. याप्रसंगी DYSP Sandeep Mitke, मुख्याधिकारी सतीश दिघे, साई संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, नितीन कोते, विकास गोंदकर, कमलाकर कोते, अभय शेळके, रवी गोंदकर, ताराचंद कोते, निलेश कोते, गोपीनाथ गोंदकर, दत्ता कोते आदींसह संघ मालक आणि क्रिकेट खेळाडू हजर होते. याप्रसंगी चिठ्ठ्यांद्वारे सामने काढण्यात आले. यावेळी पहिल्या दिवशी पहिला सामना आर्या 11 नाशिक वर्सेस छत्रपती शिवाजी राहता यांच्यामध्ये, तर दुसरा सामना फैजल 11 दुर्गापूर विरुद्ध शिवशाही आदर्श कोपरगाव यांच्यामध्ये खेळवला जाणार आहे. दुसऱ्या दिवशी पहिला संघ मायंबा 11 लोणी वर्सेस हॉटेल निवांत लोणी म्हणजे लोणी विरुद्ध लोणी, तर दुसरा सामना साईमंगल वर्सेस जाणता राजा. तिसऱ्या दिवशी साई 11 वर्सेस साई निर्माण म्हणजे शिर्डी वर्सेस शिर्डी, तर Mumbai Lions versus Friends 11 Kurhale यांच्यामध्ये सामना खेळवला जाणार आहे.
त्यांना नामागामा स्टेडियम म्हणायचे आणि त्याच्यावर शिर्डीचे सर्व लहान मोठे सर्व लोक खेळायचे. तिलक बागवे साहेब इथे उपस्थित आहेत. तिलक बागवे साहेबांनी अतिशय चांगली परंपरा या गावामध्ये खेळाडूंची जपली. जे जे खेळाडू पुढे खेळायला गेले त्यांना सर्वांना मदतीचा हातसुद्धा तिलक बागवे साहेबांनी दिला. या गावचे जसे आपण तुम्ही बरेचसे लोक बी बाहेरचे आहेत बघितले, स्थानिक लोकांना माहिती आहे की शिर्डीचं परंपरा आहे साईबाबांपासून की आपण कायम कलागुणांना वाव देतो. साईबाबा असताना साईबाबा द्वारकामाईत बाबांच्या समोर जेव्हा कलाकार यायचे त्यांना त्यावेळेस चांदीचा बंदा रुपया म्हणजे बंदा रुपया, आपण जसं आता 1 रुपयाची नोट म्हणतो तेव्हा बंदा रुपया म्हणायचे, <clears throat> तो बंदा रुपया आणि नारळ देऊन त्याचा सन्मान करायचे. शिर्डीचं वैशिष्ट्य आहे कायम चांगले कलाकार असतील, चांगले क्रिकेटर असतील, चांगले कलागुण असणारे लोक असतील, या लोकांचा सन्मान केला जातो. दिघे साहेबांचा आम्ही सातत्याने सन्मान करतो. आपल्यामध्ये अतिशय चांगले कलागुण आहेत. आपण अतिशय चांगल्या प्रकारे शिर्डीचं नाव नावारूपाला आणलं, शिर्डी स्वच्छ केली, सुंदर केली. शिर्डीला आपण पाहिलं असेल क्लीन अँड ग्रीन शिर्डी असेल आणि दिघे साहेबांच्या माध्यमातून शिर्डीमध्ये झाडं लावली असतील, सुशोभीकरण केलं असेल. आता लेटेस्ट एक घटना सांगतो आणि माझा विषय संपवतो. आता आपण साईबाबांची मूर्ती बघितली, अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. जगभरातल्या लोकांच्या सोशल मीडियावर जी मूर्ती दिसते ती सतीश दिघे साहेबांच्या कल्पनेतून साकारली आहे आणि ती मूर्ती आता माननीय नामदार साहेबांनी आताच 3 दिवसापूर्वी त्याचं उद्घाटनही केलं. अशी एकदम सुंदर अशी मूर्ती, तिथे असलेला पालखीचा देखावा असेल, साई भक्तांचे भजनं असतील, हे दाखवण्याचं एक कला म्हणजे त्यांच्याकडे एक कलात्मक दृष्टिकोन आहे. तसाच दृष्टिकोन आमच्या शिर्डी युवा ग्रामस्थांमध्ये सुद्धा आहे. त्यांनी सुद्धा चांगल्या खेळाडूंना संधी उपलब्ध करून देण्यासाठी, चांगलं मैदान उपलब्ध करून देण्यासाठी, चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. आपण सर्वजण आलात, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद व आपले सर्वांचे स्वागत. धन्यवाद. ओम साईराम.
युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने बऱ्याच वर्षापासून शिर्डीत डे नाईट क्रिकेट स्पर्धा आयोजित झालेली नव्हती. ती या शिर्डी युवा ग्रामस्थांच्या सदस्यांनी ही स्पर्धा आयोजित करून परत एकदा जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. या स्पर्धेस व सर्व संघचालकांना व सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा.
त्यासोबतच कुठे खेळाडू यांना कुठं वाव असेल की नाही अशी एक भीती व्यक्त होत असते. परंतु शिर्डी प्रीमियम लीग सारखे जे स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या भागातील खेळाडूंना या ठिकाणी बोलवलेलं आहे, त्या माध्यमातून युवा शिर्डी ग्रामस्थांचं खरं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मुळात आता मी तुमच्या मॅचेस मी घरी बसून बघणार आहे, कारण माझ्या घराच्याच मागं ग्राउंड आहे. अगदी गॅलरीत बसून बघू शकतो, त्याच्या वरच्या मजल्यावर जाऊनही बघू शकतो, टेरेसवर जाऊनही बघू शकतो, फ्री ऑफ कॉस्ट, बिना तिकीट. त्याच्यामुळं मी मागच्या गेल्या 1.5-2 महिन्यापासून बघतोय, अतिशय सुंदर तयारी ह्या युवकांनी ग्राउंडच्या संदर्भात केलेली आहे. सगळ्यात मोठं दिव्य बागवे साहेब कुठे गेले? सगळ्यात मोठं दिव्य ग्राउंड मिळवणं आहे, साईबाबा संस्थांकडून ग्राउंड मिळवणं, ते त्यांनी मिळवलं. ते ग्राउंड, त्याला ग्राउंड म्हणायचं की नाही हा खरा प्रश्न आहे, कारण तिथं जवळजवळ 500 डंपर एवढं डेब्रीज पडलेलं होतं. त्यातलं 200-250 डंपर मीच नगरपालिकेनेच उचलून घेतलं. एवढं सगळं हे युवक मी बघतोय की गेल्या 1.5-2 महिन्यापासून रात्रंदिवस ते ग्राउंड तयार करण्यासाठी धडपड करताय. पाणी मारणं असेल किंवा काय ते ट्रिमिक्सच्या गाड्या आणणं असेल, सफाई करणं असेल, दगड दगड एवढे दगड एवढे दगड होते, परंतु एवढे कष्ट घेतले त्यांनी. मी रोज बघत होतो, मी गॅलरीत येऊन बघायचो, अतिशय कष्टानं ते ग्राउंड तयार केलं नाही. परंतु तरीसुद्धा आमच्याकडून नगर परिषद म्हणून, माझ्या वैयक्तिक म्हणून जर तुम्हाला काही मदत लागली तर निश्चित सांगा आणि ह्या स्पर्धा चांगल्या उत्तम प्रकारे पार पडो आणि तुम्ही उत्तम प्रकारे खेळो यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
Bureau report, S9 media, Shirdi.